अंधेरी डी एन नगर पासून आमचा शिकागो पर्यंत आमचे अध्यक्ष मिस- मिस्टर सचिन उडियार यांच्या पोहोच पोहोचवण्यासाठी फार फार धन्यवाद. ओम साई मित्र मंडळ तर्फे यांनी खूप मेहनत घेतली दोन दिवसापासनं. अंधेरी डी एन नगर पश्चिम पासून शिकागो अमेरिका इथपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप धन्यवाद रामा. God bless you. जय श्रीराम. महेश वालेंद्र आमचे कार्यकर्ता ओम साई मित्र मंडळांचे रामाचे आमच्या स्वागत करत आहात. Rama, thank you so much. Mister Venkatesh Udiyar, Sachin Udiyar यांच्यातर्फे मी रामाला thank you बोलते. आणि आमचे व्हिडिओग्राफर दादा, thank you so much. Mayur दादा, thank you so much. तुमचा फार फार धन्यवाद ओम साई मित्र मंडळतर्फे. मयूर दादा, thank you so much. पुढून मागून पूर्ण ए टू झेड व्ह्यू घेऊन अंधेरी पश्चिम पासून परत शिकागो पर्यंत पोहोचवण्यासाठी ह्यांचा फार फार महत्व होता. त्याच्यामध्ये एक पाच किलोमीटरचा द- जो रूट आहे त्यांच्यासाठी एवढी मेहनत केल्याबद्दल फार धन्यवाद मयूर दादा, thank you so much. आमचे डीजे वाले काका एक गाना बज, अरे पॅकअप कर दिया. आ जाओ, आ जाओ. अरे दादा या, लाजू नका दादा, ये दादा, तू पण आहे. आमचे आशिष दादा, आमचे डीजे मास्टर दरवर्षीप्रमाणे हे आम्हाला सहकार्य करतात. नवरात्री असो आमची, आमचा रामनवमीचा उत्सव असो, एकदम रिझनेबल रेटमध्ये, याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत दादा तुमचे. Thank you so much. असेच आम्हाला सहकार्य करत राहा, आमच्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी आम्हाला सहकार्य करत राहा. आशिष दादा, thank you so much. आणि आमचे D J master, thank you so much. जय श्रीराम. अरे डीजे दादा को अच्छा शॉल दो और एक गाना नहीं बजाएगा अपना. आणि आमचे बॉईज, हो बाई, मंदिराचा मंदिराचा आमचे मुनियप्पन स्वामी, आमचे मंदिराचे मुन्नू स्वामी, आमच्या मंदिराचे मेन पुजारी, आम्ही यांचा फार आभारी आहोत. ओम साई मित्र मंडळतर्फे आम्हाला खूप सहकार्य केल्याबद्दल खूप धन्यवाद. आम्हाला फॅन बंद करतात, लाईट बंद करतात, तरी आम्हाला खूप सहकार्य करतात. आमची रामलल्लाची मूर्ती सांभाळण्यासाठी जय श्रीराम. मुनियाबाई की जय हो.
आज त्यांच्या वडिलांनी, आज त्यांचे वडील रेणू शेठ काउंडर यांनी ही जागा ठेवल्याबद्दल आम्हाला एवढं आमच्या ओम साई मित्रमंडळातर्फे त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली. आणि त्यांचे पुत्र आम्हाला खूप सहकार्य करतात आणि त्यांचा ह्या दोन दिवसामध्ये खूप मोठा रोल होता आम्हाला खूप. आणि आमची रामलल्लाची मूर्ती त्यांनी खूप म्हणजे व्यवस्थित सांभाळली, याच्यासाठी Munuswamy Gounder thank you so much. आणि माझे बॉईज, माझे छोटे छोटे भाऊ लोक सगळे सगळे म्हणजे सगळेच, संतोष उडियार, कैलाश, बहुत बहुत बड़ा प्यार है वो मेरा, कैलू, राहुल, ओमी, आकाश, कुठे गेले सगळे, अक्षय, श्रावण कोले, संतोष, शुभम, राहुल और अनुज, विशाल जी, कृशांत जी, तुम्हारा धन्यवाद है. मिस्टर सावंत, आमचे सचिन सदावर्ते फार लांब असतात, माहित नाही त्यांना काय काय त्रास आहे. जरा इकडे जरा जवळ या, जरा तुम्ही मंडळात दिसत नाही, तुमचा फार कॅमेऱ्यात या, जरा रेकॉर्डिंग घ्यायची तुमची, इकडे या. नाही नाही इकडे येणार ते. अक्षय दादा, त्यांचा मोठा रोल. माईकचा आवाज कमी झाला भाऊ. Hello hello hello, okay okay. Police आल्याबद्दल आवाज कमी केला, घाबरू नका, तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचेल पोरांनो. सचिन सदावर्ते मंडळात आज आणि काल दिसल्याबद्दल फार धन्यवाद तुमचा. असं सहकार्य करत राहा आणि जास्त मेहनत करा, मंडळात या, काम करा. तुम्ही दिसत नाही म्हणून मला खूप राग येतो तुम तुमचा, तुम्ही मला दिसले पाहिजे. आणि माझे बच्चे लोक सगळे या कॅमेऱ्यामध्ये. दादा देख रहे, आ जाओ. शुभम आजा, ए भाऊ ये, रामा बोलो जय जय श्रीराम, जय श्रीराम. आणि आमचे मोठे कार्यकर्ता, ह्यांना तर मी विसरून गेली, मिस्टर महेश वालेंद्र यांचा ओम साई मित्र मंडळामध्ये फार स्वागत आहे. यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. आमचा अकाउंट्स पूर्ण अकाउंट्स आमचे संतोष भाई आणि महेश भाईकडे अकाउंट्स होते म्हणून जोरात टाळ्या वाजवा. आणि आमचे आमचे अमर जगताप ते भजन भजन मंडळी जॉईन केले, तिथे गेले, त्यांचा पण फार फार धन्यवाद.
आणि माझा भाऊ बिचारा दोन दिवस एक्झाम लिहित होता तरी एवढी मेहनत केली. आणि माझ्या सगळ्या पोरांसाठी हिप हिप हुर्रे! फार आनंदमय आणि खूप छान आमचा प्रोग्राम झाला. आमचे रामजी जे अयोध्यावरून भिवंडीला आले त्यांना आम्ही घेऊन आलो, त्यांनी आम्हाला एवढा मोठा आशीर्वाद दिला, त्याच्यासाठी thank you so much. जय श्रीराम. आणि ली लास्ट बट not least माझी मम्मी श्रीमती शैलाताई आरमुगम उडियार यांच्या मार्गदर्शना शिवाय ते बघा तिथे जेवतात आहे. कॅमेरा कॅमेरा तिथे घ्या जरा, कॅमेरा भंडारा खातात तिथे. ओ ताई सरका, मलिका ताई, मलिका ताई जरा सरका हो. ओ पोलीस आला, माईक बंद करायचा, लवकर करा. आमची मम्मी श्रीमती शैलाताई उडियार यांचा फार फार धन्यवाद आम्हाला नुसतं ओरडण्यासाठी, आमचा रूट पूर्ण चेंज करण्यासाठी. आणि कॅमेरामॅन पूर्ण फोकस करा, चपाती खाताना आम्हाला भात बोललाय. Thank you so much mummy. बच्चे लोग सब लोग thank you बोलो. जय श्रीराम. आणि आम्ही आमचा कार्यक्रम इथे समाप्त करतो.
भाव.
आणि आणि माझे पोरं भाऊ Sachin Bhavo तुला thanks बोलणार आहे. हा आपला प्रकाश दादा तुझ्यासाठी दोन शब्द बोलणार आहे. चल, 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 हिंदी में बोल, फाइट जो तेरे मन में आया वो.
नहीं नहीं, मेरे को नहीं, क्या बोलूं?
I love you बोलो.
सबसे पहले I love you भाव, सबके तरफ से.
We love you, we love you.
हाँ.
Mic छोड़ दे.